जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धुळे जिल्ह्यात आले असताना त्यांनी धुळे जिल्हा होणार दुष्काळमुक्त करणार असल्याची घोषणा केली व तसेच यावेळी उपस्थित त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आश्वासन व राज्यातील महायुती सरकार करेल धुळ्यातील दुष्काळमुक्त, असे सूतोवाच केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण धुळे जिल्ह्याला जे कधीही वाटलं नव्हतं की आमची वाटचाल ही दुष्काळाकडनं सुकाळाकडे होईल, दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल. देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो.